श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Swami Seva यूट्यूब चॅनलवर. हर हर महादेव. आपण आज जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी केले जाणारे असे काही चमत्कारी टोटके जे तुमचं नशीब बदलून टाकू शकतात. तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दोन नाही तर पूर्ण मी आज 5 टोटके देखील तुम्हाला आज सांगणार आहे, जे की वाईट नजर आणि अडथळे दूर करण्यासाठी, नोकरी व्यवसायात यश मिळवण्यासाठी, तसेच आपले पैशांमधील अडचणी ह्या दूर होण्यासाठी शिवरात्रीचे महत्त्वाचे काही असे उपाय आज टोटके तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, शिवरात्रीचं महत्त्व. शिवरात्री हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी केलेली पूजा, व्रत आणि टोटके अनेक पटीने फायदेदायी ठरतात, कारण या दिवशी महादेव फारच लवकर प्रसन्न होतात. तसंच बघा, प्रत्येकाच्या घरात पैशांची अडचणी येत असतात, परंतु ह्या पैशांची अडचणी येऊ नये, पैशांमध्ये आपली वाढ होऊ, धनप्राप्ती होऊ, यासाठी हा एक टोटका आहे. जर तुम्ही आर्थिक अडचणी असाल तर महाशिवरात्रीच्या रात्री 11 बेलपत्रांवर ओम नम शिवाय असं लिहा आणि ते शिवलिंगावर अर्पण करा. मग महादेवाकडे तुमची इच्छा व्यक्त करा. ह्या उपायाने धनप्राप्ती होते. तसंच वाईट नजर आणि अडथळे दूर करण्यासाठी हा उपाय जो टोटका आहे तो असा आहे. एक लोट्यात गंगाजल, कच्चं दूध, मध आणि गुलाबजल मिसळा. शिवलिंगावर अभिषेक करताना ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र 108 वेळा म्हणावे. यामुळे वाईट शक्ती आणि नजर दूर होते. तसंच नोकरी व्यवसायात यश मिळवण्यासाठी जो उपाय आहे तो असा आहे. शिवरात्रीच्या रात्री निळ्या किंवा काळ्या कपड्यात चांदीचा नाग किंवा नागिन ठेवा आणि तो शिवलिंगाजवळ अर्पण करा. मग आपल्याला यशासाठी प्रार्थना करा. तसंच पाचवी जे आपले हे आहे ते आपल्याला एक लोट्यात गंगाजल घेऊन, गुलाबजल घेऊन शिवलिंगावर जे आपण अर्पण करणार आहोत त्यासोबत आपल्याला ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. हा उपाय श्रद्धेने करा, महादेव सर्व इच्छा पूर्ण करतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.